Shivshahi न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण प्रभाग क्रमांक 5मध्ये आलेलो आहोत आणि प्रभाग क्रमांक 5मध्ये ज्या महिला उमेदवार आहे त्यांच्याकडून आज आपण जाणून घेणार आहोत का नेमकी ही उमेदवारी कशा पद्धतीने तुम्हाला बहाल झालेली आहे.
नमस्कार, मी सौ प्रियंका विजय बंडगर, प्रभाग क्रमांक 5 मधून मला काँग्रेस पार्टीने ही उमेदवारी दिलेली आहे, त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून धन्यवाद देते.
आणि तुम्ही हा प्रभाग का निवडला?
मी गेले 10 वर्षापासून या प्रभागात राहतेय. मला ह्या प्रभागातील प्रत्येक जनतेच्या काय समस्या आहेत आणि काय त्रास होतोय लोकांना हे मी पूर्णपणे जाणून आहे. आणि मला यामध्ये लोकांनी म्हणजे जनतेनीच, प्रभाग क्रमांक 5 मधल्या जनतेनीच मला प्रवृत्त केलेलं आहे की ताई तुम्ही आमच्या सेवेसाठी थांबा, म्हणून मी ही उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
येणाऱ्या काळामध्ये अनेक उमेदवार बी तुमच्या ह्या प्रभागामध्ये आहेत आणि तुमचं विकासाचं मॉडेल किंवा आपल्या प्रभागाचं मॉडेल काय असणार आहे?
विकासाचं मॉडेल म्हटलं तर काय आहे माहिती का, महिला सुरक्षित नाही हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्यावरती सगळ्यात आता चिमुकल्यांपासून आपण आता मालेगावचं पाहिलेलं आहे प्रकरण, चिमुकल्यांपासून तर वृद्धांपर्यंतच्या खूप समस्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं ते कसे सुरक्षित राहतील याच्यावरती माझं पहिलं व्हिजन असणार आहे. त्याच्यानंतरून रोड रस्ते, त्यानंतर ड्रेनेजचे खूप प्रॉब्लेम आहेत इथं. त्यानंतर वृद्धांना काय होतं, बाहेर जर गेलं तर इथं कुठं निसर्गरम्य वातावरण नाही की ते कुठं तरी एखादं उद्यान नाहीये की ते बसू शकतात शांतपणे किंवा मुलं खेळू शकतात त्याच्यामध्ये. मला ते लोकांना, वृद्धांना किंवा मुलांना एक शांतपणे कुठंतरी बसून त्या उद्यानावरती थोडंसं काम करायचंय.
जनतेने जर तुम्हाला नगरसेवक म्हणून जर पदाची संधी दिली तर तुमचे आणखीन काय त्या ठिकाणचे विकासाचे अजेंडे असतील याच्या व्यतिरिक्त काही?
जे विकासाचे अजेंडे असतील म्हणजे हे जे लोकांच्या समस्या आहेत त्याच्यावरती तर 100% मी काम करेन, पण लोकांच्या तळागाळात जाऊन लोकांच्या विश्वासाला न तडा जाता मी नक्कीच एक सर्वसामान्य म्हणून एक मी स्वतः ज्यावेळेस मी नगरसेवक झाले लोकांवर 100% मला कौल देणार आहे जनता, हा मला विश्वासच आहे. आणि ज्यावेळेस मी नगरसेवक होईल त्यावेळेस मी नगरसेवक नसेल झालं तर माझ्या प्रभागातील सगळे नगरसेवक आहे आणि मी एक त्यांची एक त्यांचं काम करणारी बाबा म्हणून मी तिथं त्यांच्या एक सेवेसाठी एक मी त्यांची सेवेकरी म्हणून मी त्यांचं काम करणार आहे. म्हणजे मी नगरसेवक होणार नाही तर माझ्या प्रभाग 5 मधील जनता नगरसेवक होणार आहे आणि मी त्यांची सेवेकरी होणार आहे.
या होत्या प्रभाग क्रमांक 5 मधील प्रियंका विजय बंडगर की ज्यांनी आपली जी भूमिका आहे आपल्या प्रभागासाठी अतिशय रोखठोकपणे मांडलेली आहे. कॅमेरामन तन्वीर शाहसंग मी फैजल पठाण, शिरूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.